नमस्कार अकोलेकर, लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीच्या या कार्यक्रमात मी तुमची होस्ट पल्लवी हार्दिक स्वागत करते. अकोल्याच्या जनतेच्या मनातील कौल आपण या कार्यक्रमाअंतर्गत बघणार आहोत. तुम्ही बघू शकताय मी सध्या टावर आणि बसस्टँडच्या चौकात आहे, थेट बसस्टँड समोर आहे आणि आपण जनतेच्या मनातील कौल जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत एक गृहस्थ आहे, आपण विचारूया त्यांना काही प्रश्न आणि बघूया जनतेच्या मनातील कौल. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव रविकांत रामकृष्ण आढव.
अकोल्याच्या ज्या समस्या होत्या त्याचं निराकरण झालंय असं वाटते का?
नाही.
काय काय समस्या वाटतंय तुम्हाला?
समस्या काय, सगळेच आज सुशिक्षित बेरोज बेरोजगार आहेत, मग शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, अजून पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे.
अकोल्यात सगळ्यात मोठा पाण्याचा प्रश्न आहे, अजूनही सुटलेला नाही.
आठ आठ नाही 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 आठ आठ दिवसानं पाणी येते, काही काही ठिकाणी पंधरा दिवसानं पाणी येते.
किती दिवस पाणी येते? बरं, आणि तुम्हाला काय वाटते अकोल्याचा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काही बदल होणार आहे का?
हो हो, हमखास बदल होणार आहे. त्याचे घराणेशाही सगळी संपून संपून जनता नवीन उमेदवार देणार आहे.
असं वाटतं की खरंच जनता नवीन उमेदवार देणार आहे?
देणार देणार, हमखास देणार देणार.
हमखास देणार. आणि काय काय प्रश्न सुटले गेले पाहिजे, तुमचे प्रश्न काय आहे, काय काय विकास झाला पाहिजे अकोल्याचा?
अकोल्याच्या तर पहिले तर सगळ्यात महत्त्वाच्या बेरोजगाराला रोजगार मिळाला पाहिजे, आणि दुसरा शेतीच्या समस्या आहेत, निर्यात बंदी आहे, त्याच्यानंतर अवैध धंदे अजूनही चालू आहेत.
बरं,
इकडे म्हणतात की बंदी आहे आणि तिकडे अंधारात चालू आहे.
तर याच्यावर आळा घातला गेला.
याच्यावर आळा घातला गेला पाहिजे.
अवैध धंदे अजूनही सुरू आहेत. अकोल्यातील पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही. कुठे कुठे आठ दिवसांनी पाणी पुरवठा होतो तर कुठे कुठे तब्बल पंधरा दिवसांनी पाणी पुरवठा होतो. दोन हजार चोवीसची निवडणूक हा एक आमूलाग्र बदल घडवेल का, नवा इतिहास रचेल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण थेट जनतेच्या मनातील कौल जाणून घेतो आहे. लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाअंतर्गत आपण आणखी लोकांच्या प्रतिक्रिया बघणार आहोत. बघत राहा आर आर सी नेटवर्क. सरते शेवटी नक्कीच मतदानाचा हक्क बजवायला मात्र विसरू नका. नमस्कार अकोलेकर, लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा काय आहे जनतेच्या मनातील कौल? दोन हजार चोवीसची निवडणूक जी होणार आहे त्यामध्ये खरोखर बदल होणार आहे का, अकोल्याच्या समस्या सुटल्या आहेत का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला थेट जनता देणार आहे, कारण जनताच मतदान करून त्यांचा उमेदवार निवडणार आहे. तर आता आपण ऑटो चालक बंधूच्या तिथे मी उभे आहे, सर आहेत माझ्यासोबत. सर, किती वर्ष झाले ऑटो चालवता?
पंचवीस.
पच्चीस साल हो गए कि आप ऑटो चला रहे हो. आपका नाम प्लीज?
साजिद अहमद.
साजिद सर मेरे साथ है. सर, इस बार अकोला के जो खासदार है वो कौन बनेगा ऐसा आपको लगता है?
अभय पाटिल.
अभय जी, क्यों लगता है अभय जी?
अभी नया चेहरा होना, वही चेहरा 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 देख के पूरा अकोले वासी पूरे बोर हो गए.
ओके.
और अकोला तो ऐसा हो गया, ऐसा बाहर के लोग, बड़ी सिटी के लोग आते तो बोलते ग्रामीण है ये. और और टिकट मिला भी अब बीजेपी को तो दूसरे को चाहिए थे, उनके फैमिली के मेंबर को नहीं, उनके लड़के को मिला, दूसरे को देना चाहिए था. अब विकास तो ऐसा है, अकोला तो ऐसा लगता, अब यहाँ के अमरावती जाओ आप तो सिटी ऐसी लगती कि बाहर आ गया पुन, और बाहर गांव के लोग आते तो बोलते ग्रामीण है क्या ये.
ग्रामीण आहे काय? अकोलाचा विकास अजूनही झालेला नाही. बाहेरगावचे लोक जेव्हा अकोल्यात येतात तेव्हा ते म्हणतात की अकोला ग्रामीण आहे का, नवा चेहरा पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे, असा जनतेच्या मनातील कौल आहे. आणखी एक प्रश्न तुमच्या समोर येत आहे, कोण उत्तर देईल की अकोल्यामध्ये तुमच्यापैकी सांगू शकता, अकोला का सच में विकास हुआ है? क्या समस्या है अकोला की?
बहुत विकास हुआ मैडम, ये पुल बन गया, रोड बन गए. पहले सिविल रोड इतना ख़राब था, बस स्टैंड का रोड कितना ख़राब था, अभी बहुत विकास हो गया.
और और विकास क्या क्या हुआ है?
बहुत.
रोड के अलावा क्या हुआ है?
रोड के अलावा मैडम गैस के पंप आ गए यहाँ पे, हमारी सुविधा हो गई, परमिट चालू हुआ ऑटो वालों के लिए.
ओके, विकास हुआ है आपको ऐसा लगता है?
विकास हुआ है यहाँ.
आपका वोट किसे जाएगा?
बीजेपी को.
बीजेपी को जाएगा. आप खासदार बीजेपी का चुनेंगे?
जी जी.
ओके, शेख सर मेरे साथ है, उनका ऐसा बोलना है कि रोड बन गए हैं, उड़ान पुल हो गए, बहुत ज़्यादा विकास हुआ है, उनका जो वोट है वो बीजेपी को जाएगा. को जाएगा. लहानपणी बुड्डी का बाल जो आहे तो आपल्याला खूप आवडायचा आणि आता बुड्डी का बाल इथे विकणारा हा एक छान आहे. तुझं एज्युकेशन सुरू आहे का? कोणत्या शाळेत?
मी सध्या दहावीला आहे.
दहावीला कुठल्या शाळेत आहे?
हे भिकमचंद खंडेलवाल स्कूल.
भिकमचंद खंडेलवाल स्कूलमध्ये शिक्षण घेतो आणि एकीकडे परिवाराला मदत म्हणून बुड्डी का बाल विकतो. माझ्यासोबत काकड काका आहेत. आम्ही सध्या बसस्टँडच्या उड्डाणपुलाखाली चौकात आहोत. आम्ही जनतेच्या मनातील कौल जाणून घेतो आहे लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाअंतर्गत. काका, तुम्ही मूळचे कुठले आहात?
आपली पुनोती.
बरं.
बार्शीटाकळी तालुक्यात आहे गाव.
बरं, आणि व्यवसाय काय करता?
शेती व्यवसाय.
शेती व्यवसाय. शेतकरी म्हणून काय समस्या आहेत?
का खूपच समस्या आहे शेतकरी म्हणून. आमच्या मालाला अजिबात भाव नाही आहे.
काय सांगाल?
आम्हाला फक्त या सरकारने आम्हाला गळफास घ्यायला फक्त दोऱ्या द्यावं फक्त आम्हाला, एवढी प- आमच्या पंचायत व्हायला आहे. अजिबात आमच्या मालाला भाव नाही, अजिबात नाही.
बरं,
निसर्ग काही ख हे साथ देऊन नाही राहिलं.
पण एकीकडे तर लोक म्हणतात विकास खूप झालाय, मग?
काय खूप झाला विकास? शेतकऱ्याचा विकास नाहीच आहे. शेतकऱ्यासाठी हे सरकार नाही आहे सध्या.
आणि यावर्षी मतदान कोणाला कराल, कोण खासदार पाहिजे असं वाटते तुम्हाला?
तर खासदार तर तसं आता आम्हाला आता <clears throat> आता आम्ही मोदीलाच मत करणार आहोत, मोदी समजून तो माणूस कोणताही असो खालचा. आम्ही अन-
पण तुम्ही तर म्हणता की शेतीला भाव नाही आहे, हे नाही आहे, मग सरकार तर मोदीच मोदींचंच आहे.
भावना पण मग सरकार आता आता सरकार एक एक इकडे सीट येऊन काय करणार आहे? आखरी झाला की मोदीच्याच मागं.
हा, पण तरी विकास नाही झाला म्हणतात एकीकडे, आणि मग कसं?
आता कसं आता सर्व जगाचा विकास करू राहिला, त्या माणसाच्या मागं आम्ही राहू आता यावर्षी.
बरेच संभ्रम आहेत. एकीकडे म्हणतात विकास झाला नाही, शेतमालाला भाव नाही, आणि तरी मत देणार मोदींना. आणि अशाच प्रतिक्रिया कोणी अभयदादा म्हणताय, कोणी काँग्रेस म्हणताय, कोणी शिवसेना म्हणताय, असे प्रत्येक पक्षाला प्रत्येकाचं मत आहे. आपापली वेगवेगळी एक मानसिकता आहे, आपापली वेगवेगळी एक बुद्धिमत्ता आहे आणि एक आपली भावना आहे. आणि अशाच भावना तुमच्यापर्यंत या निवडणुकीसंदर्भात या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही घेऊन येणार आहोत. परंतु तुम्हाला त्यासाठी मात्र बघावं लागेल आर आर सी न्यूज. बघत राहा आर आर सी नेटवर्क, सेवा आमची, करमणूक तुमची. नमस्कार, पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आपण प्रत्येकाच्या मनातील भावना जाणून घेतोय, प्रतिक्रिया जाणून घेतोय. खरंच अकोल्याचा विकास झाला आहे का? यासोबत सध्या कौसिफ आहेत. कौसिफ सर, क्या लगता है आपको अकोला का विकास जो है उसमें क्या क्या समस्या है अभी जो सॉल्व नहीं हुई है?
विकास विकास तो कुछ भी नहीं हुआ है पिछले पाँच सालों में। अभी तो हम अ, कांग्रेस को वोट देना चाहते हैं, क्योंकि अनूप दादा अनूप दादा जो अभी आए हैं उनके मतलब फैमिली से है वो, उनका अपने को कुछ नहीं करना है, अभी वोट देना है खाली कांग्रेस को। नया चेहरा है ये अपने डॉक्टर abhaypatil.
तो ऐसे ऐसे लगता है कि ये इस नए चेहरे से बदलाव होगा?
हाँ, बिल्कुल बदलाव होगा। सब पूरा अकोले वासी चाहते हैं क्या अपने डॉक्टर अभय दादा पाटिल को वोट करे और कांग्रेस को साथ दे करके, क्योंकि बीजेपी पिछले कई सालों से आ रही है कंटिन्यू, कुछ भी नहीं हुआ है, सबको पता है।
बदलाव होगा.
और सबसे बड़ा म- मसला है जो बेरोजगारी का है, बेरोजगारी का ही मसला सबसे बड़ा है। जात पात ये तो क्या बीजेपी खाली जात पात करता है, उसके अलावा कुछ भी नहीं।
लोकांच्या बेधडक आणि स्पष्ट अशा प्रतिक्रिया येत आहेत. लोकांचं म्हणणं आहे अकोल्यामध्ये बेरोजगारी आहे, पाण्याची समस्या आहे, आठ दिवसातनं एकदा नळ येतात, कोणाकडे पंधरा दिवसातनं येतात, त्याही ते कशा दर्जाचं पाणी असतं, ह्या सगळ्या समस्या आहेत. आणि या समस्याचं निराकरण करण्यासाठी येत्या सव्वीस एप्रिलला हा बदल तुम्ही घडवू शकता तुमच्या मतदानाने. तर आर आर सी न्यूजतर्फे तुम्हाला आव्हान असेल, सव्वीस एप्रिलला मतदान करायला विसरू नका. तत्पूर्वी बघत राहा जनतेच्या मनातील कौल, लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. माझ्यासोबत प्रकाश दादा आहेत जे मातोडीवरून आहेत आणि ते स्वतः शेतकरी आहे. तुम्ही शेतकरी आहात, शेतामध्ये काम करतात, तर एक शेतकरी म्हणून काय काय समस्या अशा आहेत की त्या अजून सुटलेल्या नाहीत?
हो. नाही, सुटल्या तर नाही काही काही का काप कापसाचा नाही भाव नाही सुटला.
काय काय समस्या आहे? हम्म.
हरभऱ्याचे हरभरा नाही भाव नाही हरभऱ्याले. त्याच्यामुळे ते शेतकरी भाव नाही काही.
शेताला भाव आहे का?
सहा हजार रुपये, पाच हजार रुपये भाव आहे हरभऱ्याले.
भाव नाही.
त्याच्यानं
आणि खात्यात जे पैसे जमा होतात दर महिन्याला होणार असं सांगितलं होतं, ते होतात का?
हो हो, नाही झालेच नाही ते.
झालेच नाही.
नाही.
मग या माध्यमातून काय सांगाल, तुम्हाला वाटतंय हा प्रश्न सुटला पाहिजे?
हो, पण सुटेल सुटेल तर पाहिजे, पण सुटेल तर होईन की.
मग सुटण्यासाठी मतदान करणार का?
मतदान काय करता कोणाले?
कोणाला करसाल?
नाही, आता त्या माणूस पाहून करावं लागेल बा, चांगला माणूस चांगला असा तर देऊ.
बरं, असे प्रकाश दादा आहेत ज्यांच्या शेतीविषयीच्या बऱ्याच समस्या अशा आहेत की ते म्हणतात फक्त सांगण्यात आलेलं आहे पण अजूनही सुटलेल्या नाही.
असं मग म्हणा बा.
असे बरेच प्रश्न आहेत. जनतेच्या मनातील कौल काय आहे हा मात्र आपण लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाअंतर्गत बघणार आहोत. या कार्यक्रमाला तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला असा आमचा कार्यक्रम कसा वाटला नक्कीच प्रतिक्रियाद्वारे कळवा आणि त्यासाठी बघत राहा पश्चिम विदर्भातील अग्रगण्य news channel R R C network. सेवा आमची, करमणूक तुमची. पण सरते शेवटी सव्वीस एप्रिलला मतदान करायला विसरू नका. लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमात मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. माझ्यासोबत दादा आहेत आणि इथे छान गरमागरम कचोरी आपल्याला दिसत आहेत. दादा, कशाचा स्टॉल आहे तुमचा?
नाश्त्याचा.
नाश्त्याचा. काय काय विकता?
समोसा, कचोरी, वडा, ब्रेड वडा.
समोसा, कचोरी, ब्रेड वडा, त्यानंतर मूग वडा असे पदार्थ दादा नेहमी विकतात. आपण दादांची पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा प्लीज समोर या थोडं. दादा, तुम्हाला काय वाटते या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अकोल्याचा खासदार कोणाला बनू इच्छिता?
बी जे पीले.
म्हणजे अनुप धोत्रे?
हां, B J P B J peach येते आमच्या अकोल्यात.
हो, बीजेपी येते, पण बीजेपीचे उमेदवार अकोल्यासाठी कोण आहे ते तुम्हाला माहिती आहे का?
ते नाही माहीत आम्हाला, पण बी जे पी येते हे माहीत आहे आम्हाला.
मग तिथे वोटिंग करताना मतदान जेव्हा कराल तेव्हा नाव माहिती असलं पाहिजे बीजेपीचं की चिन्ह फक्त?
आम्ही फक्त चिन्ह पाहून देतो वोटिंग त्याला.
बरं, आतापर्यंत अकोल्यात विकास झालाय का?
हो, पुरे रोड वोड सर्व झालेले आहेत ना.
काय काय विकास झालाय?
असा कोणता रोड नाही की तो बांधकाम चालू नाही आहे त्याचं.
बरं, आणखी आणखी काय विकास झालाय?
बस एवढं याद नाही आहे.
बरं बरं, <laughs> ठीक आहे.
कामधंदे करतो ना आम्ही, एवढं थोडी याद आहे.
खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. तर विद्यार्थी म्हणून निकिता माझ्यासोबत आहे. बस स्टँड वरती नेहमीच आपले विद्यार्थी असतात परगावचे जे प्रवास करत असतात आणि निकिता सुद्धा नवमतदार आहे. तर निकिता, यावर्षी मतदान करणार आहेस आणि तुला काय वाटते कोण होणार, कोण पाहिजे चेहरा अकोल्यासाठी?
नक्कीच. अकोल्यासाठी आपले व्ही बी ए वंचित बहुजन आघाडीच मे बी मोस्ट इम्पॉर्टंट आहे.
बरं, काय खरंच विकास होणार?
येस, नक्कीच.
काय काय प्रश्न आहेत?
प्रश्न तर भरपूर आहेत, मे बी मांड मांडायला तर भरपूर काही आहे, बट वेळ आणि ते जे सिच्युएशन असते त्यानुसार नाही मांडता येत.
बरं, एक मतदार म्हणून तू इतरांना आवाहन करशील का?
नक्कीच.
काय करशील प्लीज या चॅनलच्या माध्यमातून?
मे बी भरभरून जे काही अ, नव मतदार आहेत त्यांना प्रोत्साहन करेन की मतदान आपला हा जन्मसिद्ध अधिकार आहे. याकरता आपण अठरा वर्षाची वा वाट बघतो, ठीक आहे. तर मे बी ज्यांनी ज्यांनी नाही केलेलं आहे त्यांनी पण ते अ, यादीमध्ये नोंदणी वगैरे करून देणं, रजिस्ट्रेशन करून घेणं. येस.
खूप छान Nikita, thank you so much. खरंच बदल जर घडवायचा असेल तर अ, मतदान मात्र करायला हवं. आणि आणखी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत विद्यार्थी आहे, बरेच विद्यार्थी इथे आहे, परगावचा प्रवास करतात. तुझं नाव काय आहे?
निखिल.
निखिल, कोणत्या कॉलेजमध्ये शिकतो?
I T I.
I T अकोल्यामध्ये. बरं, आणि कुठला आहे तसं? डोणवाड्याचा आहे निखिल. अ, रोज बसचा प्रवास असते, काही समस्या आहेत या संदर्भात? काय आहेत?
हो, खूप समस्या आहेत.
काय आहेत?
रोज बस आमची टाईमवर येत नाही.
बरं, आणखी?
आणखी काय?
फिफ्टी पर्सेंट आरक्षण झालंय, सीट मिळते का?
नाही, भेटत नाही.
सीट बिलकुल भेटत नाही. ही एक समस्या आहे, ही एक समस्या आहे.
नाही. हो.
अजून तुला काय वाटते, तू विद्यार्थी आहेस, तुझ्या काय समस्या आहे? जॉबची समस्या नाही वाटत तुला?
नाही, जॉबची तर सर्वात मोठी समस्या आहे.
मग सांगू शकतो तू या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो, जॉबची समस्या खरंच आहे?
हो.
रोजगार आहेत का लोकांना?
नाही.
नाही आहे. मग यावर्षी वोटर म्हणून तू काय बदल घडवशील, कोणता चेहरा बघू इच्छितो अकोल्यासाठी?
हा, जो आपल्याला आपल्याबद्दल विचार करेन आपण त्याला करसान ना.
हां, पण कोण सांगू शकतो?
आता
आवड तुझी सांगू शकतो?
आवड नाही, पण जो आपल्याला करेन आपण त्याला देणार.
बरं, त्याचं असं म्हणणं आहे जो आपला विचार करील मी त्यालाच वोट देणार. आणि आणखी पण बऱ्याच प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाअंतर्गत. आज आपण अकोल्याच्या ठिकठिकाणी जातो आहे आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी आपण प्रतिक्रिया घेतो आहे. लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाअंतर्गत जनतेच्या मनातील कौल जाणून घेणार आहोत. खरंच अकोल्याच्या पर् ज्या समस्या आहेत त्या सुटल्या आहेत का हे आपण बघणार आहोत. शाहरुख खान आपल्या देशाची धडकन आहे, सगळ्यांना माहितीच आहे, अनेकाच्या मनावर राज्य केलं आहे. पण माझ्यासोबत आता थेट दुसरे शाहरुख खान आहे, ते एक बरेच वर्ष झाले ऑटो चालक आहेत. आपण बघूया शाहरुख सर ची प्रतिक्रिया काय आहे, काय वाटतं कोण येणार?
अभी अभय पाटिल होना मैडम, क्योंकि बेरोजगारी बहुत बढ़ गई और महंगाई भी बहुत हो गई। और कहता अभी इलेक्शन आया तो सिलेंडर के रेट कम हो गए, नहीं तो फिर अभी इलेक्शन होने तो आप अगर बीजेपी सरकार आ गई तो बारह पंद्रह सौ रुपये का सिलेंडर हो जाएगा। कहता महंगाई बेरोजगारी बहुत हो रही।
लेकिन लोग तो बोल रहे हैं कि उड़ान पुल हो गया, रास्ते अच्छे हो गए तो हो गया विकास.
अरे तो ये उड़ान पुल तो बीस साल पहले पास हो गया था, ये अभी बना तो ये कहता बीजेपी का नाम हो रहा, ये कांग्रेस के राज में पास हो गया था ये।
लेकिन इनका बोलना है कि अभी विकास किसे बोलना चाहिए? आपको क्या लगता है, शिक्षा मिलना विकास है, नौकरियां मिलना विकास है कि रोड और रास्ते ही सिर्फ विकास है?
नहीं नहीं, शिक्षा मिलना चाहिए ना बच्चों को। कहता सरकारी स्कूल में आप कहता गरीब प्राइवेट में पढ़ा नहीं सकता, सरकारी में जा रहे हैं तो कहता पढ़ाई कितनी खास है नहीं, वहाँ कोई बच्चों पर ध्यान ही नहीं देते।
सरकारी स्कूल का जो विषय अकोला में वो कैसा है?
हाँ, और इतना खास है ही नहीं ना, बच्चे ना टीचर ध्यान देते और बच्चे अब मजबूरी में वो सरकारी में डालना पड़ता ना, क्योंकि प्राइवेट स्कूल में गरीब नहीं पढ़ा सकता था।
तो इस बार आपको क्या लगता है, नया चेहरा चाहिए,
नारा नहीं होना मैडम चेहरा, क्योंकि ये कांग्रेस सरकारी होना, सरकार कांग्रेस सरकारी होना।
कांग्रेस सरकारी होना?
अभय पाटिल सर जो है बहुत अच्छे हैं।
तो आप जोरों शोरों से हर एक के साथ वोट करेंगे इस बार?
अरे बिल्कुल इंशाल्लाह अभय अभय सर ही आएंगे अब, अभय पाटिल सर।
बऱ्याच प्रतिक्रिया येणार आहे, अजूनही इकडे बाजूला आहे. ते शाहरुख सर बोल रहे थे की काँग्रेस आनी चाहिए, नवा चेहरा पाहिजे, बदलाव झाला पाहिजे. आता सर काय म्हणतात आपण बघूया.
बी जे पी यायला पाहिजे. B J P
बरं, बीजेपी यायला पाहिजे तर काय यायला पाहिजे बीजेपी?
बी जे पीने विकास करी मॅडम.
काय विकास केलाय?
हे भूल पूल बांधला आहे, एवढं निर्माण केलं, सगळं निर्माण केलं.
बीजेपीचे उमेदवार कोण आहे अकोल्यासाठी?
ते धोत्रे.
नाव काय आहे पूर्ण?
नाव जास्त माहीत नाही मला.
मग तुम्ही फक्त चिन्ह बघून वोटिंग करणार? पण नाही, पण उमेदवार माहीत असला पाहिजे ना, उमेदवाराचं नाव काय आहे?
हा, हम मोदी सरांना. नाही, उमेदवाराचं नाव नाही माहीत आहे. अनुप धोत्रे.
असा आहे जनतेच्या नेमका मनातील कौल काय आहे. या कार्यक्रमाअंतर्गत सगळ्या प्रश्नांचा उलगडा होणार आहे. बघत राहा आर आर सी नेटवर्क, पश्चिम विदर्भातील अग्रगण्य न्यूज चॅनल, एकमेव कार्यक्रम लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. Yes please. आपण आणखी काही प्रतिक्रिया घेणार आहोत. माझ्यासोबत गणेश जुनगाडे आहेत. तुम्ही काय करता, व्यवसाय काय?
ऑटो चालवतो, ऑटो चालवतो.
ऑटो चालक आहात. किती वर्ष झाले ऑटो चालवत?
तीस वर चाल, तीस.
तीस वर्ष झाले. तीस वर्ष झाले ऑटो चालत आहेत. काय वाटते, अकोल्याचा विकास झालाय?
नाही.
नाही झालाय. काय समस्या आहेत?
लय लय समस्या, ट्रॉफिकची समस्या आहे. ट्रॉफिक.
तर सगळं सांगितलं गेलं पाहिजे काय समस्या आहे. तुम्ही जनतेच्या मनातील कौल आपण जाणून घेतोय तर समस्या सांगू शकता.
ट्रॉफिकची समस्या म्हटलं मॅडम, ट्रॉफिक, बेकारी, धंदे बंद नाही आहेत, महागाई,
बर,
महंगाई बहुत हो गई।
हा महागाई लय झाली.
महागाई खूप वाढलेली आहे, ट्रॅफिकची समस्या आहे, रोजगार धंदे नाही आहेत, असं जनतेच्या मनातील कौल येतोय. दोन हजार चोवीसची निवडणूक अकोल्याची बदल घडवणार आहे का, याच प्रश्नाचं उत्तर मात्र आपण अकोल्यात ठिकठिकाणी जाऊन घेतोय.
काँग्रेस, काँग्रेस,
तुम्हाला काय वाटतंय, कोण येणार आहे?
काँग्रेस, काँग्रेस, काँग्रेस.
काँग्रेस. काँग्रेस येणार आहे यावर्षी.
Abhay Patil, Abhay Patil sir.
Abhay Patil sir,
का अभय पाटील?
Abhay Patil.
चांगले साहेब आहेत ते, म्हणजे चांगलं म्हणजे म्हणजे अकोल्याचा विकास करण्यासाठी ते तेच पाहिजे, अभय पाटील.
अकोल्याच्या विकासासाठी नवीन चेहरा पाहिजे आहे. बस स्टँड, टावर चौक, अकोल्यातल्या प्रत्येक ठिकाणी आम्ही पोहोचणार आहोत. तर लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. तुम्हाला हा आमचा एपिसोड कसा वाटला नक्कीच प्रतिक्रियाद्वारे कळवा. बघत राहा.
बीस साल हो गए मैडम धोत्रे साहब यहाँ के खासदार है, अभी तक कोई अकोले का विकास हुआ नहीं। अब की बार कुछ नया चेहरा चाहिए, जैसे कि हाँ, जैसे कि प्रकाश अम्बेडकर, ऐसा कोई चेहरा चाहिए।
अब की बार नया चेहरा, क्या बदलाव चाहिए अकोला में?
अकोला में मैडम नल की प्रॉब्लम है, शिक्षण की प्रॉब्लम है, ट्रैफिक की समस्या है, बहुत सारी प्रॉब्लम।
ट्रैफिक की सबसे बड़ी समस्या है
समस्या तो ट्रैफिक की बहुत बड़ी है मैडम, कोई क्लियर करता नहीं है, दो पाँच मिनट के लिए आते हैं फिर चले जाते हैं करके।
और उड़ान पुल सब बोल रहे हैं उड़ान पुल बना है, लेकिन उड़ान पुल कैसे क्वालिटी का बना है?
मैडम अभी देखो बीच में सुनने में आया था कि कैसे वो क्रैच हो गया है, मतलब डैमेज हो गया है, आ, बाद में उसको रिपेयर किया है बोलते हैं, ऐसा सुनने में आया है। अब बाकी आप देखो कब तक चलता है। तो
तो आप बोल रहे हैं कि जैसे नल की समस्या है, लेकिन हर एक का ऐसे बोलना है कि उड़ान पुल हो गया है, रास्ते हो गए, तो विकास बहुत बड़ा हो गया है अकोला का.
मैडम वीकली में एक बार आता है नल, हफ्ते में एक बार, छः दिन में एक बार पानी मिलता है, वो तो समस्या हुई ना। और बोर तो सबके घर में रहते नहीं। अब मिडिल क्लास एरिया में मिडिल क्लास आदमी कहाँ से खोलेगा खोदेगा पचास हज़ार रुपये लगाकर बोर। नल तो चाहिए ना हफ्ते में एक दो दिन आड़े। नल की बहुत प्रॉब्लम है इधर।
देखो, अभी मतदान करना तो हर एक का अधिकार है. छब्बीस तारीख को मतदान है, तो इस चैनल के माध्यम से आप लोगों को क्या बताना चाहोगे?
आ,
मतदान कैसे करे, किसे देखकर करे, जात धर्म देखकर नहीं करे, विकास के लिए करे.
नहीं, जात जात बस विकास के लिए वोट करे, जात धर्म देख ना देखे. बस अभी तक बीस साल से अपना विकास नहीं हुआ, उसके आधार पर अपना वोट डाले, अपना कीमती वोट सही आदमी को दे, बस यही बोलना चाहेंगे मैडम.
तुमचं किमती वोट सही अ, म्हणजे योग्य व्यक्तीला द्या असंच आव्हान असेल. अठरा वर्षाच्या वर नवमतदारांनी मतदार नोंदणी केली नसेल तर आर आर सी नेटवर्कतर्फे तुम्हाला आव्हान असेल, तुम्ही नोंदणी करून घ्या. ॲपद्वारे ती नोंदणी करू शकता आणि थेट अकोल्याच्या प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण जनतेच्या मनातील कौल जाणून घेणार आहोत. बघत रहा लोकसभा महासंग्राम उत्सव लोकशाहीचा. आर आर सी न्यूजसाठी पल्लवी डोंगरे, कॅमेरा पर्सन पवन.